Good morning all. चहासोबत झाली आहे आपली सकाळ आणि आपण आता करणार आहोत सकाळची कामं. तर आता रेग्युलरच काम असतात. सकाळी उठल्यावर चहा घ्यायचा, बाहेर जायचं. मग एकटीच होती, शौनक स्कूलला गेलेला होता. गार्डनमध्ये बसून चांगलं गार्डनमध्ये बघून असं चहा घेत होती. चहा खूप गरम होता, त्याच्यामुळे चहा असा ठेवून दिला मी आणि विचार करत होती काहीतरी की कसं आहे की माणसाला कितीही काही असलं तरी आयुष्य जगावंच लागते. आजचा दिवस पुढं उद्यावर न्यावाच लागते. आयुष्य असंच पुढं ढकलत जावं लागते. तसं चहाच एवढा भयानक गरम होता की एक घोटही मी चहा पिऊ नाही शकली. शेवटी तिथं कप ठेवून दिला आणि मग आपल्या कामाला लागली. तर आता असे झाडं बघितले. अशोकजी गावाला गेले होते. सगळ्या झाडं असे जरा कोरडे झाले, कारण आता पाणी म्हणजे पाऊस थांबलेला आहे. तर थोडं थोडं झाडांना असं ओलसरपणा यावा म्हणून थोडं थोडं झाडांना पाणी टाकलं. सगळं ते गार्डन साफ केलं. USमध्ये पण मी असं गार्डनिंग वगैरे करायची. असं USमध्ये 6 महिने मी सगळा माझ्या स्वतःचा भाजीपाला स्वतःच्या घरातच काढायची, कारण ते जरा डोक्याला कामही होतं आणि मला जरा आहे झाडं वगैरे मला आवडतात. पण USचा आणि इंडियामध्ये खूपच फरक आहे. प्रत्येक गोष्टीत खूप फरक आहे बाबा. इथे प्रत्येक गोष्टीत खूप मेहनत लागतं आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इथलं वातावरण. इंडियाचं वातावरण खूप गरम आहे, त्यामुळे कोणतंही काम करायला इतका थकवा जाणवतो. आणि कसं आहे की सगळेच कामं करावं लागतात. आपल्या इकडे काही कामांचे नियम आहे. सकाळी उठल्याबरोबर झाडू लावलाच पाहिजे, सकाळी उठल्याबरोबर ब्रश केला पाहिजे, ब्रश करून आंघोळ करूनच किचनमध्ये गेलं पाहिजे. असं अननेसेसरी गोष्टी हे लावलेल्या आहे. म्हणजे त्या मला वाटतं की काळानुरूप आपण त्या जरा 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 आपण त्या गोष्टी ॲडजस्ट करायला पाहिजे. म्हणजे कारण कसं होतं की पहिले बायां घरीच राहायच्या, त्या बाहेर जायच्या नाही. आता कशा बायांना बाहेरची पण कामं असतात, बायांना जॉब पण असते, त्यामुळे ते सगळंच पहिले जसं चालत होतं ते तसं नाही चालू शकत. खूप साऱ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. हे त्या स्वतः स्त्रीनेही मानायला पाहिजे आणि तिच्या घरच्यांनीही मानून घेतलं पाहिजे, जर ती स्त्री घराच्या बाहेर पडत असेल तर. इतकं सगळं ते USमध्ये म्हणा की बाकी कंट्रीमध्ये म्हणा, बाकी सगळ्या बाया जॉब करतात, पण तिथे कुठलीही बाई घरची भाजीपोळी करून जात नाही. मग काय, आपल्या चहाची वाफ गेली होती, मग आपण पटापट चहा घेतला. आपल्याला चहा असाच आवडते. त्याची जिभेला चटका वगैरे लागलं तर ते अननेसेसरी झोप उडत नाही माणसाची, दिवसभर इरिटेशन होते. मग लक्ष गेलं चपलीच्या स्टँडवर, तिथेही खूप पसारा झाला होता. त्याच्यात ते बारीक बारीक किडे आजकाल खूप यायला लागले. हे किडे वगैरेचा प्रॉब्लेम मला USमध्ये नव्हता आणि त्यामुळे ना USमध्येही घर व्यवस्थित ठेवणं हे इंडियापेक्षा खूप इझी आहे. मी US याच्यासाठी म्हणत आहे, कारण बाकी कंट्रीज मी बघितलेल्या नाही आहे. मी USमध्ये राहिलेली आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यासोबत कम्पॅरिझन करू शकते. आणि काय थोडंसं घर तिथे घाणेरडं वगैरे राहिलं तर कोणी जज करत नव्हतं. नाहीतर इकडचे लोक घरी आले आणि थोडंसे घर इकडे तिकडे दिसलं, हां बाहेर हिंडाले पाहिजे, रील बनवाले पाहिजे, लगेच ते लोक जज करतात आणि ते प्रत्येकच गोष्टीवर जज करतात. माझा तर फार काही लोकांशी संपर्क येत नाही आणि मी लोकांना इतकं भावही देत नाही, कारण माझी कंडिशन मला माहीत आहे. इतकं मोठं घर एका स्त्रीनी मेंटेन करणं, त्याच्यात घरची कामं करणं, त्याच्यात मुलाला बघणं, आतापर्यंत अखिलेश होते तर त्यांचं बघणं, हे काही इझी टास्क नाही आहे. तुम्ही कितीही मग काय पटापट ते पेपर वगैरे तिथे लावला, फाटका पेपर होता हा फेकून दिला. मग घरात आली तर परत ते डिशवॉशर दिसत होतं, डिशवॉशरमधले सगळे भांडे वगैरे लावले, भांडे वगैरे लावणं सुरू केले. तर <clears throat> आदल्या दिवशी बरं नव्हतं, त्यामुळे सगळा पसारा असाच पडला होता. तर त्यामुळे इतके भांडे सगळे लावायला खूप हे झालं, कारण काल ताई भांडे घासून गेल्या होत्या. भांडे माझ्याकडे ज्या म्हणजे भांडेवाले नाहीच आहे, पण ताई कधी कधी मला त्या हेल्प करतात. तर ते भांडे, परत डिशवॉशरमधले भांडे, आणि डिशवॉशर मी दिवसातनं एकदाच लावते रात्री, त्यामुळे सगळे भांडे माझे जनरली सकाळी डिशवॉशरमध्येच असतात. त्यामुळे उठून पहिले भांडे लावल्यापेक्षा पहिले मी चहा घेते बाहेर बसून. शौनक स्कूलला वगैरे गेलं की तर जरा शांततेत चहा झाला की जरा माणसाला म्हणजे बाईला फ्रेश वाटते. तरी असे आहे माझे भांडे, पूर्ण प्लास्टिकचे भांडे एकामध्ये, पूर्ण चिनी मातीचे भांडे एकामध्ये, परत काचेचे भांडे त्या शोकेसमध्ये, आणि सगळे भांडे माझे ही इथले वापरात आहे. म्हणजे असं नाही की हे भांडे ठेवलेले आहे काचेचे आहे तर आपण वापरायचं नाही पाहुण्यांसाठी, आपणच आपल्याला पाहुणे समजायचं आणि आपणच आपल्यासाठी सगळे भांडे वगैरे वापरायचं, जे वाटते तसं आपण स्वतःसाठी, जे आपल्याला पाहुण्यांसाठी आवडते ते आपण स्वतःसाठी पण करायला पाहिजे. असं माझा नवरा नेहमी म्हणायचं की आपण हे स्वतःला चांगलं असं स्पेशल ट्रीट करायला पाहिजे. तर असं होतं. मग हे भांडे म्हणजे लावण्यात तर दिवस जातो. हेच माझं रुटीन USमध्ये पण होतं. सकाळी उठायचे, डिशवॉशरला चे भांडे व्यवस्थित लावायचे, कारण रात्री झोपायच्या आधी मी डिशवॉशर चालू करून देते, म्हणजे काही टेन्शन राहत नाही. मग मध्ये मध्ये असे मला फोन येत होते, आईचा फोन आला, दीपाली ताईचा फोन आला, आता अजून तुम्हाला दिसतील एक दोन फोन आलेले. मग त्यांच्याशी बोलता बोलता आणि काम करता करता चालू झालं असं. मग आईचं तेच, काय आहे, कशी आहे तब्येत. आणि आज मी रात्री कुठेतरी जाणार होती, तर मग तिचं म्हणणं होतं की मी येते. मी तिला म्हटलं काही येऊ नको, मी माझं माझं ॲडजस्ट करते. पण ती काही ऐकायला म्हणजे खाली नाही. मग बाबांनी तिला म्हटलं की नाही तू जाच. मग तिचा फोन आला की बाई मी निघाली, आता मी 1-1.5 तासात पोहोचते. आता आमचं कुठे जायचं ते ठरलं होतं. मग आता तब्येत खराब झाली म्हणजे जरा बरं वाटत नाही, कारण आमच्यासारख्या सिंगल मॉमला तब्येत खराब असा काही चान्सच नसतो. काहीही असलं तरी आम्हाला ते सगळं बघावंच लागते आणि ते सगळं करावंच लागतं. असंच आपलं फोनवर बोलता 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 आपलं काम चालू होतं. तसं आजकाल मला फोनवर बोलायचा फार कंटाळा येते, कारण मान दुखते, ते फोनवर हात दुखते आणि ते ब्लूटूथ कानात, ते काही जमत नाही. तर असं होतं. मग आई येणार होती आता 1 तासात, मग थोडंसं रिलॅक्स झालं होतं. नाही तर मी माझी माझी सोय लावली होती, म्हणजे शौनकची. मी तर बाहेरगावी जाणार होती 2 दिवसासाठी. आणि ते माझी जी मैत्रीण आहे USवरून आलेली, आता मी कुठे चाललो काय चाललो ते तुम्हाला उद्याच्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये कळेलच, कारण फिरता फिरता आम्हाला जर एडिटिंगसाठी हे नाही भेटला, वेळ नाही भेटला, तर मग तो काही ब्लॉग येणार नाही, तो जरा लेट येईल. आणि माझं असं होत नाही, आता यूट्यूबवर जरा मी नवीन असल्यामुळे कधी कधी तर मी विसरूनच जाते की मी ब्लॉगही काढत होती वगैरे. आणि हे घरातले कामं म्हणजे फास्ट फॉरवर्ड करून एवढे कामं करत आहे, याचा तुम्ही विचार करा की किती कामं आहे. नुसतं हे धुवा ते धुवा ते पुसा, हे दिसत आहे ते दिसत आहे तेही दिसत आहे असं. हे तर मी घरी असूनचे हे आहे, 2 दिवस बिमार राहिलं तर हे हाल आहे. आता जर मी 2-3 दिवस बाहेर गेले तर तिकडून आल्यावर काय हाल होणार आहे ते तर मलाच माहीत आहे. पण मला ते घरी आल्यावर स्वच्छपेक्षा घर सोडताना पण मला घर स्वच्छ पाहिजे. बाकी दिवसभर मी पसाऱ्यात बसन, पण घर सोडताना मला स्वच्छ पाहिजे. म्हणजे कोणी जर मला फोन करून विचारलं की ही वस्तू कुठे आहे, हे कुठे आहे, ते कुठे आहे, तर मला माहीत असलं पाहिजे. त्याच्यामुळं ते मग प्रिफर करते. मग काय आपला रेग्युलर याच्यात माठ धुतला, तसं तर मला ते माठ धुणं तो तो प्रकार अजिबात आवडत नाही. मग जरा चेक केलं खालून पाणी वगैरे निघत आहे का. आता माठ घेऊन मी कुठं चालले, तर मी असं हा आहे आमचा वॉशिंग एरिया, इथे आमच्या माठातलं पाणी आणि हे आहे आमचं सिलेंडर, तर ते मी सगळं बाहेरच ठेवलेलं आहे. पॅन्ट्री तर तुम्ही बघितलेलीच आहे आणि हे देवघर पण बघितलेलंच आहे. तर असं ओव्हरऑल माझं किचन आहे. इतकं आवरूनही थोडा पसारा दिसत आहे, हा थोड्या वेळाने क्लीन होईल. आणि हे आहे लोणचं, मी सुरेखाकडनं घेतलेलं निंबूचं क्रश लोणचं आणि निंबूचं फोडीवालं लोणचं. मग असं काही काही आवरता आवरता खात राहू, म्हणजे विटॅमिन डेफिशियन्सी वगैरे होत नाही, कारण आपलं कामात काही लक्ष नसते स्वतःकडे आणि आपल्याला काही ते सकाळी ब्रेकफास्ट जमत नाही, कारण ब्रेकफास्ट केला की आपल्याला येते आळसपणा. मग त्याच्यामुळे आपण आता काय उभ्या उभ्या तो जगमध्ये थोडंसं पाणी होतं ते तोंडात टाकून घेतलं, ते गेलं नाकात, कारण डोक्यात काहीतरी विचार आला आणि मग ठसका लागला. पण ठीक आहे, हे सगळं आता पाणी वगैरे तिकडून भरून आणा, मग ते सगळं हे दिसत आहे पूर्ण पोचल्यावर ते वघई वघई म्हणते त्याला आमच्या विदर्भाच्या भाषेत. मग ते स्वच्छ असं पुसून घेतलं. हे सगळं चाकू तर तुम्ही बघितलेलंच आहे. हे कॉफी सकाळी शौनकला कोल्ड कॉफी दिली होती. आणि असं सगळं हे आवरते मी पटापटा पटापटा. याला तेवढाच वेळ लागते बरं, हे दिसत आहे तुम्हाला फक्त फास्ट फॉरवर्ड, नाही तर तुम्हाला म्हणजे दिवसभर काम आहे. हे पाणी घेऊन आता चालली मी, आली मी पाणी घेऊन, आता तिथं पाणी ठेवतो. हे पाणी म्हणजे माझं स्वयंपाकासाठी आहे आणि ते जो माठ भरून ठेवलं आहे ते पाणी प्यायसाठी आहे. तर सगळे लोक जास्तीत जास्त आजकाल प्रिफरच करत आहे की बा माठातलं पाणी पाहिजे. पहिले मारे लोकांना फ्रीज घेतले, थंड पाणी थंड पाणी, आता परत माठावरच आले. आले ते सगळी लाईफस्टाईल आता ते पूर्वीसारखीच होत आहे. विनाकारण हा मधला पॅच आला आणि सगळ्या लोकांचे पैशाले कामं लावून घेतले आणि स्वतःसाठी कामं लावून घेतले आणि तब्येतीलाही कामं लावले आणि ते डॉक्टरलाही विनाकारण हे केलं. तर असं आहे मग आता हे चालू आहे, चालू आहे. जिथं तिथं बसलं की तिथं तिथं काही ना काही काही ना काही दिसतच आहे. तर हात आपला चालू. अजून माझी संध्याकाळची पॅकिंग व्हायचीच आहे. हे सगळं हे हँडवॉश होतं कुठेतरी, शौनक म्हणे वापरून बघू, पाण्यात मिक्स करून वापरायचं आहे. सगळं आता साफ झालेलं आहे. तर हे आपलं धूप आहे, हे आपलं एअर फ्रेशनर आहे. आपल्याला ते फुसफुसवाल्या एअर फ्रेशनरपेक्षा हा नॅचरल एअर फ्रेशनर हे फार आवडते. मग आता हे सगळं करून मी चालली आंघोळीला आणि आता आंघोळ वगैरे करून असं सगळं. अजून कोणाचा तरी मला फोन आला, तर मग मी फोनवर आधी बहुतेक दीपाली ताईचा फोन होता. असं करत हे झालं आपलं सकाळचं रुटीन. हे आहे संध्याकाळी. संध्याकाळचं जेवण वगैरे करून 9:30 वाजता आमचा असतो म्युझिक क्लास. मग म्युझिक क्लासमध्ये सा रे ग म प ध नि सा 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 रे रे नि नि, तर ते म्युझिक क्लास असतो. आता तुम्हाला ते ब्लॉगमध्ये कळेलच, म्युझिक क्लास आम्ही ऑनलाईन करतो आणि ते मध्ये मध्ये कधी ना कधी तुम्हाला दिसेलच आहे. ट्रॅव्हल जरा लेट होती आमची, त्याच्यामुळे मी काही पॅकिंगचं टेन्शन घेतलं नाही आणि आपली पॅकिंग एकदम ऑन the spot असते, एकदम ताजी ताजी पॅकिंग केली आणि बस. तर म्युझिक क्लास, मग म्युझिक क्लास झाल्यावर थोडंसं जरा माइंड फ्रेश करायला आम्ही गॉसिप करत असतो सगळ्याच मैत्रिणी, कारण मैत्रिणीच आहे म्युझिक क्लासमध्ये आणि शिकवणारी पण आमचीच मैत्रिणी.
तर असं आहे, काहीतरी करावं बा, म्युझिकमुळे थोडी पॉझिटिव्हिटी वगैरे वाढते म्हणते. आता लाईफमध्ये लयच निगेटिव्हिटी सुरू आहे, तसं काही ना काही स्वतःला औषधं खाल्ल्यापेक्षा त्या सिच्युएशनमधून विदाऊट मेडिसिन, विदाऊट एक कसं काढायचं त्याचा प्रयत्न एक सुरू आहे. तर थोडंसं लक्ष कॅमेरामध्ये आहे, तर मॅडम जरा रागवल्या. मग झाला क्लास बंद, मग मी घेतली पॅकिंग करायला. वृषाली तिकडनं निघाली होती नागपूरवरनं, ती सांगतच होती की आपली ट्रॅव्हल्स लेट होत आहे, लेट होत आहे. मग मी काही लोडच घेत नव्हती. मग शेवटी म्हटलं आता झोप येत आहे बा, पॅकिंग गिकिंग करून रेडी ठेवा, म्हणजे जेव्हा ती अमरावतीच्या आजूबाजूला आली की ती आपल्याला सांगेल, आपण बॅग उचलायची आणि निघायचं. तर असं चालू होतं. मग हे आपलं एक पाऊच मेकअपचा, एक पाऊच मेडिसिन आणि ब्रश, टूथब्रश वगैरे वगैरे. 3 दिवसासाठी आम्ही दोघी जाणार होतो आणि फर्स्ट टाईमच मी असं जाणार होती जिथे मी रात्रभर राहणार होती शौनकला सोडून, त्यामुळे वातावरण थोडंसं इमोशनल होतं. मग काय हे लेकरं होते आपले, आदित्य, प्रज्वली, गौरी, मी. मग आम्ही हे खेळलो, काय होतं ते सिक्वेन्स. मग आदित्यने सगळे पत्ते दाखवून दिले. मग आई आली होती तर आईला कळत नव्हतं हे लेकरं काय खेळत आहे आणि काय नाही तर. आणि हे सगळे लेकरं हे शौनकचा मॉरल बूस्ट करायसाठी आले होते, कारण मी शौनकला इतक्या दिवसात पहिल्यांदाच सोडून चालली होती जिथे मी रात्रभर राहणार होती. याच्या अगोदर फक्त अखिलेश ॲडमिट असताना मी एक आठवडा शौनक घरी एकटा झोपला होता, म्हणजे आईबाबा वगैरे होते सोबत, पण असं सोडून गेली होती. तर आज मी त्याला पहिल्यांदाच सोडून चालली आहे आणि मी 10 वर्षात पहिल्यांदाच कुठेतरी अशी शौनकला सोडून जात आहे. आई बघत आहे आम्ही कोणते गेम खेळत आहे तर चोरून चोरून. मग आईलाही जरा कळला आणि मग खूप झोप होती. मग वृषालीचा फोन आला की मी आली आहे बा, पोचत आहे. मग असं हगी वगैरे दिली. मग जरा इमोशनल झालं काम, थोडंसं शौनक नाटक करत होता वगैरे वगैरे. मग गौरीनं वगैरे सुटकेस वगैरे बाहेर काढल्या. मग आई जरा इमोशनल झाली, कारण पहिल्यांदाच चालली होती बा पोरगी. मग टू व्हीलरवरच गेलो आदित्य, मी आणि मग शौनक म्हणे मी पण येतो तुला सोडायला. मग आले सगळे अंधारात. मग पोट्ट्या मला असं सांगत होत्या, ताई ट्रॅव्हल्सच्या बाहेर हात नका काढू, असं नका करू. मग आम्ही असं अंधारा अंधारात निघालो, ब्रुंग ब्रुंग पिक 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 करत, आणि असं आम्ही जात होतो. USमध्ये ह्या गोष्टी सेफ होत्या एकदम, एकटंच जायचं, एकटंच हे, कोणी सोडायला नाही, काही नाही, कुठे जायचं असेल तर हा खूप मोठा फरक आहे. आणि आता असं आम्ही पोहोचत आहे आता. आणि मग काय, मग आम्ही शूट घ्यायचं विसरलो आणि मग आम्ही डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा हा फोटो आहे.